गाईज बघू शकता मधून ट्रक पलटे आले गाईज.
भाऊ चालला दुबईला.
वाटते पोरगा आला.
बरं वाटते. आता नऊ महिन्यानं आल्यावर तर कसा वाटेल?
बरोबर. तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या कोली यूट्यूब चॅनल Vighnesh Bhoirमध्ये. तर गाईज म्हणजे आमचा मित्र मोठा युट्यूबर तो गेला होता, म्हणजे शिपवर गेला होता.
श्रेयस भगत.
किती आठ काय नऊ महिने होते ना, नऊ महिन्यात म्हणजे मागचे गणपतीन गेला होता.
नऊ महिन्यासाठी.
तर तो आज येतोय, तर त्याला घेवायला चाललो. आमच्या ग्रुपमधलाच पोरगा येतो आणि आमचा मित्र आहे जुना, तर त्याची तर आम्ही आता चाललोय म्हणजे त्याला घेवायला. तर तो येणार, भेटणार भेटणार त्याला गावात बिवात आणू आम्ही. आणि अजून काय प्लॅन आहे ना
अजून मरीनचा बी प्लॅन आहे, बघू. पहिले मरीनला जाऊ, त्याच्यानंतर त्याला कॉल करू. आला तर मग तिकडनं डायरेक्ट मरीनला जाऊ आपण.
असा <laughs> डायरेक्ट घरा म्हणजे अंधेरीला.
सॉरी, अंधेरी, हा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाऊ.
हा
तिकडनं त्याला उचलू, मग तिकडनं आपल्या गावात.
तर बघूया आणि भेटू त्याला, कसा वाटतं भेटून बघू त्याला. तर चला ब्लॉग पण भारी होईल आणि मागच्या ब्लॉगला पण भारी सपोर्ट केला तुम्ही.
विघ्नेश, हे काय रे, हे काय?
गाईज शॉर्टवर आहे सध्या, नंतर गाडीत घालेल कारण की कंटाळा येईल आता घालायला.
याला चड्ड्या बिड्ड्यावरती येतं भाई एअरपोर्टला. ठीक आहे, चल ठीक आहे भाई, आपली शान आहे चड्डी भाई.
कोण नाही बघत की आपलीच पोरं आहेत का. चला डायरेक्ट आता निघू इथून, पोरं येतात आहे. मी आणि लव आणि इथं मॅक्स आहे, मोरू सध्या मोबाईलमध्ये बिझी आहे. तर चला इथून पोरं बिरं येऊ, मग आपण निघू. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघलो सगळं आवरं पोरं आम्ही आमच्या ग्रुपची. मोरू कसा काय एक्साइटमेंट
बस माझ्या भावाची वाट बघतोय.
शब्दाने सांगू नाही शकत.
असं आहे का सॅम? तुला
आईला आता माझा काय भावाची आहे, चालेल दोन दिवसांनी कशा बी होईल.
ब तुला हरत
एक नंबर. आता बघ, आमचा एक मित्र बघू शकता.
आता याच्यामध्ये ते दोघं,
हा, तिथं जाऊन भेटू आम्ही.
त्याला त्याला आम्ही किडनॅप केलाय,
याच्यामध्ये ते दोघं बसतील कुठं, मला ते सांगा.
त्याला आम्ही किडनॅप केलंय.
तिथे जाऊन बघू.
तो येत नव्हता, त्याला भरला डायरेक्ट डिक्कीत. बोलू बस तिच्या टिंब टिंब.
हा तर चला काहीच निघूया इथून आता, मग डायरेक्ट मध्ये कुठं थांबू.
लवला लवची कर.
लव तर मागाशीच भेटलेला आपल्याला.
मागाशी झाला इंट्रो आपला.
वर्षात
तर चला डायरेक्ट तिथेच जाऊन भेटूया. मित्रांनो लंबा प्रवास करतोय म्हणून आता थोडा थांबलोय सीएनजी भरायला. सीएनजी भरून निघणार आहोत कारण की आपल्याला मोठा मोठा प्रवास करत आहे. तर चला सीएनजी भरून निघू डायरेक्ट, तिथंच भेटूया. तुझा काम भारी आहे बाई,
अरे नादच नाही ना भावा आपला,
तू बाई जातो तिथे जागा बनवून टाकतोय.
विषय आहे काय.
झोप झोप.
चला याला लॉक करून निघूया. कितीला वाजता आम्ही
तीनशे साठ सात बसला.
होता का ऑलरेडी? ऑलरेडी होता काय?
हो.
तीनशे सातचा डिझेल बसला. आता कसं आमची डिझेलची गाडी आहे ना, फुलं असते डिझेल.
डिझेलला सीएनजी बसला.
तुझ्या
आमची आमच्यासाठी डिझेल आहे ती. अरे सांगायचं ना आपण गरीब आहे म्हणून.
चल निघा आता.
आता आम्ही ना दोस्तांनो डिझेल शिवाय आम्ही गाडी घेतच नाही कुठली. डिझेल नाही तर पेट्रोल लागतो. शक्यतो आम्ही पेट्रोल घेतो, पण आता आम्हाला डिझेल भेटली. पेट्रोल तर कसं जरा काम निघालेलं आहे का गाडीचा.
असं आहे काय?
हा नाही रे येड्या, इनोवा भेटवती डिझेल.
एटी काय भेटा होती ना आपल्याला?
अरे असं नाही मग येडे. पण ते कसं जरा तिथं काम निघाला, सर्व्हिसिंगला टाकली ती याच्या याच्या भावाची, म्हणजे
हा
तुझ्या बापाची फरारी का नाही आणली मग?
चुलत भावाची फरारी. फरारी इकून टाकली ना, काम पकाली का होता इथं म्हणून.
मर्सिडीज होती ना मध्ये, तिचा रस्ता खराब होते.
नाही मर्सिडीचा हल्ली लोगो घेतलेला पण पक्का माग पडला तो, म्हणून नाही घेतला.
अशीच कॉमेडी चालू राहील. पुढे जाऊन भेट. गाय बघू आता मध्ये ट्रक पलटे आले काय
तो ये अरे ये तो पिकअप.
आयसर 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 आहे.
आयसर आहे. पाहुण्याला घेऊन आला होतो,
हा
आमचे दादा तिकडे आलेत ते आता.
पाहुण्याला घेऊन आला होतो.
हा त्यांना न्यायला आलास काय?
हो, त्यांना मी आलो आलोय.
मग ठीक आहे, घे पुढे, चल घे पुढे पुढे घे बाई, चल.
किती ते कसं जायचं पण?
ऐक ना बाबा,
चल त्याला समजला बस.
हे जरा समजाव ना, आम्हाला नाही माहिती भाऊ.
कुठं जायचं तुला? ते आलेत का येणार आहेत
आम्हाला
ते आमचे भाऊ उतरले
अजून पाहुणा?
आलेत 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 मीन्स हे त्याला टाइम लागल.
मग ठीक आहे, तू
आयला.
नाही, ते आले तिकडं.
तो आता लँडिंग केला आता जस्ट.
लँडिंग केलंय. मग एक काम कर, पी फाईव्ह ला गाडी पार्किंग कर.
हा
तो पी सिक्सच्या गेट मधून बाहेर पडणार.
ओके
मग तो पी सिक्सच्या गेट मधून बाहेर पडला की त्याला कॉल कर, कारण वीस पंधरा मिनिट आठ लागतात म्हणजे लगेज वगैरे त्यांचं कस्टम चेकिंग होत तोवर.
ओके बरं बरं ठीक आहे. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे तो जेव्हा पी सिक्सच्या गेट मधून बाहेर पडेल तेव्हा तू वरती जा.
ओके ओके पी फायला जाऊ ना आता?
हा, पी फाईव्ह लाच थांब.
बरं बरं ठीक आहे, thank you भाई.
धन्यवाद. तर मित्रांनो आता आम्ही पोचलो आणि
लावली. अरे आमचा आता भाऊ हरवलाय, त्याला बघायला चाललोय. तो बोलतो मी दुबईवरची आलो, चालत चालत विमानामध्ये बसलो, विमानावरची मुंबईला उतरलो.
फुल गावाकडचं फिरलो.
आता कुठे उतरलो ते मला माहित नाही, त्याला शोधतोय कुठल्या कुठल्या.
हा त्याला बघायला लागलं. आई तिथं गेलं आणि ते लागलं. मोती बाय कैसा लग रहा है एअरपोर्ट पे?
पहिल्यांदा आला रे गाईस, काय माहिती नाही
कसा वाटतं काय?
मी आलो होतो आजूच्या पाठी,
भाऊ.
हा
अजूनही मला परत घरात सोडला, मी बारीक होतो.
असं आहे काय? फुल भारी मस्त आहे. बघूया अजून पुढे काय का नाही खेळ
ते सगळे आमची माणसं आहेत, नंतर सांगितलं मला.
मुंबई कोल्यांची.
ते तर आहे मुंबई गोल्यांची.
मुंबई बकऱ्यांची.
ए नाही नाही, एखाद्याची तरी माझ्या.
चालत.
ए वारलं.
त्याला बोला दादा आमचं पाहुणं येतंय, त्याला कुठं जाऊ बघायला? तो बोलते अजून घेऊ ना माझ्या.
पुढे पुढे अजून मजा. चलो गाईज, लिफ्ट बघा किती मोठे आहे. लिफ्ट बघा किती मोठे आहे.
जरा गावावरून आलो, गावाला होती भाषा करायची.
हा ना रे, काय तुम्ही इंग्लिश मध्ये भाषा करता?
समजा ना आले. आमचा माणूस आले, त्यांना अंग चालले समजा ना आले.
दुबई वरून आले. पी आठ, पी सेवन, P six.
आणि आता आमचं स्टेशन येईल.
आयला आयला आलं वय.
आलं. अरे आलं की.
चल लवकर. एक नंबर. बघू शकता पब्लिक झोपलेली इथं. पाणी फुल कडक आहे. एक नंबर मजा येते फुल. फुल गावाकडचं फिलिंग वाटतंय ब्रो. गाईज पंखा बघू शकता केवढा मोठा आहे पंखा. जो एकदम असा कडक असा व्ह्यू गाईज बघू शकता. म्हणजे फॅमिलीला भेटण्यासाठी लोक किती खुश असतात आल्यानंतर.
भाई welcome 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 Mumbai भाई.
स्वागत इंडियामध्ये स्वागत.
भाई मुंबईची हवा लागली पहिले.
इतना लेट क्यों हुआ?
भाऊ चालला दुबईला.
आता आता फ्लाईट आहे माझी सव्वा चारची.
बाबा भेटू आपण.
चला बा.
चला लवकर. I miss you बाबा.
पप्पी दे पप्पी दे.
चाललो मी.
रस्ता कुठे मला सांग ना.
इथे नव्हतं. गाईज गाईज आमचा काय
भाई मोरू वहिनी, मोरू वहिनी आस्वाद घेतला आम्हाला पक्का.
आपला काय तो आला तिथे ते बोलत बसलाय.
आपला माणूस आला भाई, काय आपल्याशी तर बोलत नाही.
चॉकलेट आणले आमच्यासाठी भावाने.
ए कसं वाटतं आमच्या इंडियामध्ये?
नाही मला इंजेक्शन घेऊ पहिले टीटीचा.
हा कुठला का रे बाई गाडी चालवायची मजा येते.
काय फ्लाईट मध्ये गेलतो मी, पण ते काहीतरी मला वेगळ्याच भाषेमध्ये काहीतरी बोलले होते, मला समजलंच नाही. तर मी त्यांना बोललो गेलो तुमच्या ह्याच्यात खड्ड्यात, मी चाललो घरी माझ्या कल्याणला म्हणून.
तुम्हाला आला राग काय? मित्रांनो आता आम्ही आता डायरेक्ट आलोय मरीन ड्राईव्हला. आता तो आलाय आणि त्याला पण थोडा फिरू दे आपला म्हणजे आता, आणि आम्ही पण फिरायला भेटेल म्हणून आता आलोय. सध्या तर पब्लिक नाही कोण, रात्री पाच वाजले तरी पब्लिक नाही समजत नाही. मागच्या टायमाला आलतो तेव्हा भरपूर पब्लिक होती, पण आता काय नाही. तरी बघूया आता थोडी मस्ती करू, थोडा उजेड ऑन करू, पण आता काय नाही करणार. चला तर काहीच मी करतो जेव्हा म्हणजे आम्ही नाश्ता करायला आलतो तिथं, पण विसरलो ब्लॉग काढायला, म्हणजे भूक आवरी लागली होती घरल्यांना, कोणतेच लक्ष नाही, त्यांनी ब्लॉग नाही करला, मी बी नाही काढला.
समजा खाऊन झाला.
खाऊन झाला प्लेट. आणि आपले तर आतेश भाई काय बोलतो भाई?
बोल ना विघ्नेश भाई. अरे विघ्नेश बरं आहे ना? हाय गाईज, बोला बोल ना भाई, काय बोलतो?
बरं भाई, कसा वाटतो श्रेयस आला?
नाही नाही, आज मस्त वाटतो आपल्या भावाला भेटून. अं, एक वर्षानंतर आला आपला भाऊ. आपल्या गावातला पहिलाच व्यक्ती होता काय तो बाहेर देशामध्ये जॉबसाठी गेला होता, आला व्यवस्थित आला.
डॉलर क्या करेगा?
मैं अभी बाहर से आया हूँ, मेरे पास कैश नहीं है इंडिया में.
इधर क्या बैंक है क्या राजा? ये क्या मेरा मस्करी कर रहा है, उल्टा उल्टा रहा है क्या? क्या अपन
कितना हुआ?
डॉलर नहीं चल रहा है यार इंडिया में.
राजा, अपन भी बहुत बार गेला, यूरोप, जापान, सब जगह घूम के आया. मैं भी बाहर से आया हूँ.
किती आला विचारत
अभी अभी एयरपोर्ट से उठा के लाया उसको.
मालूम है उसका उसका माता भी आया था, तो बोला मेरा लड़के को पुडिंग पुडिंग खिलाओ, मजबूत कराओ.
गाईज. आजची सकाळ मुंबईमध्ये, मुंबई मुंबई
गुड मॉर्निंग मुंबई.
मुंबई मेरी जान. कल्प्या काय बोलता?
बिना मिठाई का हलवाई,
आप देख सकते हैं ऐसा सगळीकडे कोरा ही कोरा.
ये बिना मिठाई का हलवाई.
तर गाईस, आता आमचा नाश्ता बिस्ता करून झालाय, आम्ही मुंबई.
वाकडा तिकडे. अरे पक्का बाय. तर चला मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे गावात आणि तो येते श्रेयस न्यायला आयुषच्या गाडीवर. तर म्हणजे आम्ही चहा प्यायला थांबलो होतो ना सलगरला म्हणून, तर तो आयला मग त्याच्या घरात त्यांना भेटू, बघू चला. सामान उतरव बघूया आता, भाता सामान आहे खाली जाऊ ना, अशी राहू दे वर पडा.
आयफोन घेतला होता तू? हा होऊ ना.
मथुरबाई कसा वाटतंय मथुरबाई? बाबा फोटो बिटू हा मथुर.
ए बरोबर नाही.
Come back.
Mummy
blog चालू कर ना तू.
काय काय
काय नाही झाला बस.
कसा वाटतंय पोरगा आला?
बरं वाटते. आता नऊ महिन्यानं आला तर कसा वाटेल?
बरोबर आहे.
हा सांग तुम्हाला कशी का बस.
मला वाटलं काय तो गेले शिवाय.
हा. बस बाय, बस बस.
कसा वाटतो पोरगा आलाच?
कोणा जाऊन चहा घे.
बिबा
अरे ते चॉकलेट आणले बाकी इथं असते.
बिबा काय बिबा बोल काहीतरी.